लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड बँकेस चालू वर्षात 4 कोटी 81 लाखाचा नफा. आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या संस्थेस सन 2024-25 या अहवाल सालात 4 कोटी 81 लाख इतक्या रकमेचा ढोबळ नफा झाला असून सर्व तरतुदीनंतर निव्वळ रुपये 1 कोटी 42 हजार झाला आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली. सदर वेळी त्यांनी बँकेच्या 10 शाखांच्या माध्यमातून 153 कोटी 77 लाखाच्या ठेवी झाल्या आहेत. तसेच 104 कोटी इतक्या रकमेचे कर्ज वाटप केलेले आहे. 74 कोटी 51 लाखाची गुंतवणूक केलेली आहे. बँकेचा व्यवसाय 258 कोटीचा असून वार्षिक उलाढाल 973 कोटी आहे इतकी आहे. खेळते भांडवल 197 कोटी इतके आहे. बँकेच्या प्रगतीत असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद व हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झाले आहे. यामध्ये सेवकांचाही तितकाच मोलाचा वाटा आहे. बँकेचा नेट 0% आहे. CD ratio 65.24% असून थकबाकीची टक्केवारी 1.17% इतकी आहे. बँकेच्या स्थापनेपासून सतत ऑडिट अ वर्ग मिळालेला आहे. सर्व शाखा संगणीकृत करण्यात आलेल्या आहेत. ग्राहक व खातेदार यांच्या सोयीसाठी अद्ययावत सुविधा बँकेमार्फत पुरवण्यात आल्या आहेत. नियमित कर्ज फेडणाऱ्या कर्जदाराला 1 ते 2.7 टक्केपर्यंत व्याज सूट दिली जाते. याचा लाभ कर्जदार, सभासद घेत आहेत. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कल्लाप्पाण्णा गाट, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, शीतलकुमार पाटील, धनाजीराव भोसले, बाळासो गाट, घनश्याम माळी, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, अरुण कांबळे, अमर गायकवाड, संतोष पाटील, संचालिका सौ मैथिली पाटील, BG Yelwade, assistant manager Gajanan Mali, SH Rajput, Shirish Awate, Shivaji Patil, अधिकारी वर्ग उपस्थित होते.